सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे यांची बसवारुढ मठास भेट. विमानतळ परिसरातील कस्तुरबा नगर येथील श्री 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 सद्गुरू बसवारूढ Mahaswamiji मठात सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी बुधवारी भेट देत आशीर्वाद घेतले.
Snow Music Studio.
मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद अप्पाजी आणि मठाचे मठाधिपती Shri अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांचे शुभ आशीर्वाद घेतले.
Snow Music Studio.
दरम्यान लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी अप्पाजींचे आशीर्वाद घेतले होते.
Snow Music Studio.
त्यावेळी श्री ईश्वरानंद अप्पाजी यांनी आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभेच्या मोठ्या मताधिक्यांनी विजयी होतील असे संकेत दिले होते. त्या पार्श्वभूमीवर आज रोजी नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी अप्पाजींचे शुभ आशीर्वाद घेतले.
Snow Music Studio.
याप्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे, नगरसेवक बाबा मिस्त्री, काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, महादेव कोगनुरे आदींची उपस्थिती होती.
Snow Music Studio.
यावेळी मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद अप्पाजी आणि मठाधिपती श्री अभिनव Shivputra Appaji यांनी नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांचा महात्मा बसवेश्वरांची मूर्ती देऊन सन्मान केला.
Snow Music Studio.
सोलापूर शहराच्या शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, धार्मिक अशा अन्य क्षेत्रांमध्ये प्रणिती शिंदेंनी कार्य करावं यासाठी आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी सदैव असल्याचं यावेळी मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद अप्पाजी यांनी यावेळी आशीर्वचन दिले.
Snow Music Studio.